श्रावणात मांसाहार टाळायचा का रे भाऊ? देव थोडी तुझ्या ताटात येऊन बघतोय. नाही, पण निसर्ग बघतोय आणि निसर्ग कधीच माफ करत नाही. Katta Vartaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमचा मित्र अविनाश वानरे आणि आज आपला पहिला व्हिडिओ, श्रावणात मांसाहार का टाळावा. श्रावण म्हणजे पावसाळ्याचा जोर, हवेत बॅक्टेरिया आणि विषाणूचा प्रचंड प्रभाव. या काळात शरीराची पाचनशक्ती आधीच कमजोर असते. अशावेळी मांसाहार म्हणजे पचनावर ताण, शरीरात जड अन्न आणि मग अपचन, आम्लपित्त, त्वचेचे त्रास, हे सगळं उघाण. श्रावण म्हणजे शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरणाचा काळ. उपवास, संयम, फळाहार हे फक्त धार्मिक नाहीत, ते शरीरातील रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम सुधारण्यासाठी महत्त्वाचे आहेत. आता विचार करा, आपण जे खातो ते प्राणीही आपल्याचप्रमाणे निसर्गाचा भाग, त्यांचाही एक प्रजनन काळ असतो आणि या काळात मांस खाणे म्हणजे त्यांच्या प्रजनन चक्रात हस्तक्षेप करणे आणि त्यांच्या हार्मोन्सचं थेट आपल्या शरीरात प्रवेश करणं. म्हणजे हा काळ फक्त शिवभक्तीचाच नाही, तर भविष्यातील संततीसाठीही पवित्रेचा. शिवाला फक्त बेलपत्र नको, हवं असतं शुद्ध मन, शांत विचार आणि सात्विक आहार. मांसाहार मनात अस्वस्थता, राग, लोभ आणि वासना वाढवतो आणि मग साधना कशी होणार? म्हणूनच म्हणतो, श्रावणात मांस टाळा. हे केवळ देवाला खुश करण्यासाठी नाही, तर स्वतःला शुद्ध, शांत आणि संतुलित ठेवण्यासाठी. शेवटी सांगायचं तर श्रावण फक्त उपवासाचा नाही, तो आहे शुद्धीकरणाचा, सहिष्णुतेचा आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा उत्सव. हर हर महादेव.